नमस्कार, तर आज आपण मकर संक्रांत विशेष तोंडात टाकताच विरघळणारी मऊसूत आणि झटपट अशी चिक्कीचा गूळ न वापरता साध्या गुळापासून आणि गुळाचा पाक न करता तीळ आणि शेंगदाण्याची मऊसूत अशी वडी करणार आहोत. तर सर्वात प्रथम जाडबुडाच्या पॅनमध्ये 1 वाटी मी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. आता मध्यम गॅसवरती हे शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. शेंगदाणा भाजत असताना त्यावरती अशा प्रकारे पाण्याचा हपका मारून घेऊयात. अशा प्रकारे पाण्याचा हपका मारून घेतल्यामुळे शेंगदाणे थंड झाल्यानंतर त्याची अलगद अशी साल निघाली जाते, त्यामुळे वेळेची बचत तर नक्कीच होते. तर ह्या ठिकाणी खरपूस असे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, तर ते आता आपण एका नॅपकिनवरती काढून घेऊयात. अशा प्रकारे शेंगदाणे नॅपकिनवर पसरून घेतल्यामुळे शेंगदाण्याला पाणी सुटत देखील नाही आणि शेंगदाणे पटकन थंड होतात. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये 1 वाटी तीळ टाकून ते देखील छान खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी 1 वाटी तीळ आणि 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. प्रमाण घेण्यासाठी तुम्ही घरातील कोणतीही वाटी घेऊ शकता. विदाऊट पॉलिश तीळ भाजलेत का नाही ते कळण्यासाठी ह्या ठिकाणी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तीळ तडतडायला लागले की समजायचं तीळ व्यवस्थित भाजलेले आहेत. तर ह्या ठिकाणी 3 ते 4 मिनिटात छानपैकी खरपूस असे मी तीळ भाजून घेतलेले आहेत. आता ते आपण एका नॅपकिनवरती पसरून घेऊयात. तीळ शेंगदाणे भाजल्यानंतर ते तुम्ही स्टीलच्या ताटामध्ये काढले तर स्टीलच्या ताटाला खाली पाणी सुटते, त्यामुळे स्टीलच्या ताटामध्ये न पसरता अशा प्रकारच्या नॅपकिनवरती व्यवस्थित पसरून घेऊयात. आता तीळ देखील पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. शेंगदाणे थंड झाल्यानंतर नॅपकिनचा असा प्रकारे गुंडाळ करून आपण शेंगदाणे असे चोळून घेऊयात. त्यामुळे शेंगदाण्याची साल ही अलगद अशी निघाली जाते. अजिबात शेंगदाण्याची साल काढण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आता सुपाने पाकडल्यानंतर छान पांढरे शुभ्र असे शेंगदाण्याच्या पाकळ्या दिसतील. सुपाने पाकडून झाल्यानंतर शेंगदाण्याच्या पाकळ्या मिक्सरच्या जारमध्ये मी टाकून घेतलेल्या आहेत. आता मिक्सर चालू बंद करून आपण हे जाडसर असं वाटून घेणार आहोत. बारीक अशी त्याची अजिबात पेस्ट करून घेऊ नये. तर अशा प्रकारे एका बाउलमध्ये मी वाटलेल्या शेंगदाण्याचा कूट काढून घेतलेला आहे. शेंगदाणे वाटत असताना ह्यापेक्षा बारीक आणि शेंगदाण्याला तेल सुटेपर्यंत अजिबात वाटून घेऊ नका.
शेंगदाणे वाटून झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या जारमध्ये भाजून थंड करून घेतलेले मी तीळ टाकून घेतलेले आहेत. आता तीळ देखील ज्याप्रमाणे आपण शेंगदाणे वाटून घेतले त्याप्रमाणे मिक्सर चालू बंद करून वाटून घ्यावेत. ज्या बाउलमध्ये शेंगदाण्याचा कूट काढून घेतला त्याच बाउलमध्ये वाटून घेतलेले तीळ टाकून घेऊयात. यापेक्षा अजिबात बारीक तीळ वाटू नयेत. जास्त बारीक वाटलं की तिळाला तेल सुटले जाते. आता त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने 4 चमचे मिल्क पावडर टाकून घेणार आहे. मिल्क पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु मिल्क पावडरमुळे वडीला खूप छान टेस्ट येते. हा एक जिन्नस टाकल्याशिवाय गोडाचा पदार्थ हा पूर्णच होत नाही, तो म्हणजे वेलची पावडर. आता त्यामध्ये मी पाव चमचा वेलची पावडर टाकून हे सर्व सुके जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडेसे जायफळ किसून टाकले तरीही चालेल. तर ह्या ठिकाणी सर्व जिन्नस एकत्रित झालेले आहे. ताटामध्ये वडी पसरल्यानंतर अलगद अशी निघण्यासाठी आपण सर्वात प्रथम ताटाला चौबाजूने अशा प्रकारे तूप लावून घेणार आहोत. त्यामुळे वडी ही ताटातून अलगद अशी निघाली जाते. आता जाड बुडाच्या पॅनमध्ये पोह्याच्या चमच्याने 1 चमचा साजूक तूप टाकून घेणार आहे. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये 2 वाटी सुरीने चिरून घेतलेला साधा गूळ टाकून घेणार आहे. तर या ठिकाणी 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी तिळासाठी मी 2 वाटी साधा गूळ घेतलेला आहे. हे वडीचे परफेक्ट असं प्रमाण आहे. गुळाचा पाक न करता मंद ते मध्यम आचेवरती हा गूळ फक्त वितळून घेणार आहोत आणि त्यामुळे गुळाचे खडे न घेता गूळ बारीक असा सुरीने चिरून घेतल्यामुळे तो लगेच वितळला जातो. 2 मिनिटांमध्ये गूळ हा वितळला जातो. गुळाचा पाक न करता वडी केल्यामुळे छान मऊसूत अशी तीळ आणि शेंगदाण्याची वडी तयार होते. तर ह्या ठिकाणी पहा, हलकासा गूळ हा वितळायला लागलेला आहे. तसंच तीळ आणि शेंगदाण्याची वडी करण्यासाठी अजिबात चिक्कीचा गूळ वापरण्याची आवश्यकता नाही. साध्या गुळापासून देखील छान मऊसूत अशी ही वडी तयार होते. अशा प्रकारे वडी करून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवले की आरामात ती महिनाभर टिकते. आता त्यामध्ये पुन्हा एकदा मी 1 चमचा साजूक तूप टाकून अशा प्रकारे व्यवस्थित एकत्रित करून घेतलेले आहे. तर ह्या ठिकाणी गूळ देखील पूर्णपणे वितळलेला आहे. आता त्यामध्ये वाटून घेतलेले तीळ आणि शेंगदाण्याचे आपण मिश्रण टाकून घेऊन फटाफट हे व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहोत. आता गॅसची आच पूर्णपणे ही मंद करावी. मोठ्या गॅसवरती अजिबात हे व्यवस्थित एकत्रित करू नये. तर ह्या ठिकाणी मी 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी तिळासाठी 2 वाटी गुळाचा वापर केलेला आहे.
वाटून घेतलेले जिन्नस टाकल्यानंतर फटाफट हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी सर्व जिन्नस गुळामध्ये व्यवस्थित एकत्रित झालेले दिसत आहे. आता ह्या स्टेपला गॅस पूर्णपणे बंद करावा. आता वेळ न घालवता हे मिश्रण आपण तूप लावलेल्या ताटामध्ये पटकन पसरून घेणार आहोत. समजा मिश्रण ताटामध्ये पसरण्यासाठी जास्त वेळ गेला तर वडीला हवा तसा आकार येत नाही, त्यामुळे मिश्रण गरम असताना ते ताटामध्ये पटकन पसरून घ्यावे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे स्पॅच्युलाने ताटामध्ये एकसारखे मिश्रण सर्वत्र पसरून घेऊयात. स्पॅच्युलाने पसरून झाल्यानंतर आपण अशा प्रकारे वाटीने वडीची छान लेवल काढून घेणार आहोत. वाटीने अशा प्रकारे लेवल काढून घेतल्यामुळे वडी ही एकसारखी होते, अजिबात जाडीला ती कमी किंवा जास्त होत नाही. आणि कडेचा भाग अशा प्रकारे आतमध्ये ढकलल्यामुळे वडी सर्व बाजूने एकसारखी असे दिसली जाते. व्यवस्थित वाटीने लेवल काढून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटं आपण हे बाजूला ठेवून घेऊयात. 3 मिनिटांनंतर वडी हलकीशी थंड झाल्यानंतर पिझ्झा कटर किंवा सुरीने ही वडी कट करून घेणार आहोत. पूर्णपणे थंड झाल्यानंतर वडी तुम्ही कट करायला गेला की वडीला हवा तसा आकार देता येत नाही, त्याच्यामुळे वडी हलकीशी गरम असतानाच ती अशा प्रकारे कट करून घ्यावी. त्यामुळे वडीला एकसारखा असा आपल्याला चौकोनी आकार देता येतो. तर ह्या ठिकाणी वडीला मी चौकोनी असा आकार दिलेला आहे, तुम्ही डायमंड शेपचा आकार दिला तरीही चालेल. आता ह्या ठिकाणी पूर्णपणे वडी थंड झाल्यानंतर आपण ती ताटामधनं काढून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी पहा, वडी अर्ध्या तासानंतर पूर्णपणे थंड झालेली दिसत आहे आणि अलगद अशी ताटातून निघाली जाते, कारण की खाली देखील आपण तूप लावल्यामुळे ती ताटाला अजिबात चिकटत नाही. तर ह्या ठिकाणी गुळाचा पाक न करता छान मऊसूत आपली तीळ आणि शेंगदाण्याची झटपट अशी वडी तयार झालेली आहे. तर एक एक करून आपण ताटातनं ह्या वड्या सर्व काढून घेणार आहोत. तर तुम्ही देखील गुळाचा पाक न करता मऊसूत अशी तीळ आणि शेंगदाण्याची वडी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी करण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.